नमस्कार. मालवण नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या प्रचारादरम्यान शिवसेनेच्या वतीने नगराध्यक्ष पदासह नगरसेवक पदाच्या सर्व उमेदवारांसाठी विशेष मार्गदर्शनपर सभा संपन्न झाली. या सभेला शिवसेना नेते व राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार व शिवसेना निवडणूक प्रभारी श्री निलेश राणे, जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, मालवणचे माजी नगराध्यक्ष व शिवसेना जिल्हा संघटक महेश कांदळगावकर, विधानसभा प्रमुख बबन शिंदे, संजय पडते, आनंद शिरवलकर, शहर प्रमुख दीपक पाटकर, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ ममता वराडकर यांच्यासह शिवसेनेचे विविध पदाधिकारी, मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी सर्वच्या सर्व एकवीस उमेदवारांच्या विजयाचा विश्वास व्यक्त करताना मार्गदर्शनपर संवाद साधला, तो पाहूया.
मालवणचं ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर, महाराष्ट्राचा आराध्य छत्रपती शिवाजी महाराज, शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंना मानवंदना, स्वर्गीय आनंद दिघे यांनाही मानवंदना, शिवसेना पक्षाचे मुख्य प्रमुख महाराष्ट्राचे लाडक्या बहिणींचे लाडके मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री शिवसेना पक्षाचे मुख्य प्रमुख आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही समाजकार्य आणि राजकारण करायला शिकलो, ते आमचे गुरुस्थानी असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, केंद्रीय माजी मंत्री आणि विद्यमान या मतदारसंघाचे खासदार, आणि यांनी आम्हाला आशीर्वाद दिल्यानंतर कुठलीही लढाई आम्ही सहज जिंकतो, ते आमचे मार्ग प्रेरणास्थान आदरणीय नारायणराव राणे साहेब. शिवसेनेचे महाराष्ट्रातले एक तडफदार हुशार जे लोकनेते असलेले उद्योगमंत्री आणि शिवसेना पक्ष शिंदे साहेबांच्या साहेबांच्या खांद्याला खांदा लावून पुढे नेण्यासाठी आणि प्रत्येक नगरपालिकेवरती भगवा फडकवण्यासाठी शिंदे साहेबांना मोलाचं सहकार्य करतात ते आमचे उद्योगमंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब. कुडाळ मालवणचा मध्ये कालच सन्माननीय निलेशजींना एक वर्ष पूर्ण झालं, असे लोकप्रिय असे आमदार ज्यांनी एक वर्षामध्ये आपल्या कार्याची चुणूक सर्व कुडाळवासींना, सिंधुदुर्गवासींना दाखवून दिली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही ही मालवणची पहिलीच निवडणूक आपण लढवत आहोत, ते आमचे आमदार आदरणीय निलेशजी राणे साहेब, संपर्क प्रमुख आदरणीय मोरे साहेब, आमचे मित्र संजय पडते साहेब, माजी नगराध्यक्ष कांदळकर साहेब, काका कुडाळकर साहेब, आमचे मित्र नेरुरकर साहेब, आपण शिवसेने पक्षाकडून नगराध्यक्षाची उमेदवार आपण दिले आहे, ती सुसंस्कृत संस्कार संस्कार संपन्न, शहरामध्ये प्रत्येक घरामध्ये परिचित असलेली आदरणीय सौ ममता वराडकर, सर्वच वडीलधारी मंडळी, बंधू भगिनी, पत्रकार मित्रांनो, येत्या दोन तारीखला मालवण नगरपालिकेचं इलेक्शन होऊ घातलेलं आहे. हे इलेक्शन आम्ही शिवसेना पक्ष स्वबळावर लढवत आहोत. स्वबळावर यासाठी मी म्हणतो की शेवटपर्यंत आमची माजी निलेशजी साहेब निलेश साहेबांची, आमच्या सर्व शिवसेनेच्या पक्षाच्या नेत्यांची या ठिकाणी युती व्हावी अशी आमची प्रामाणिक भूमिका होती. ती कोणाला घाबरून नव्हती किंवा आम्ही कुठेतरी कमी आहोत म्हणून नव्हती, तर सन्माननीय राणे साहेब यांचे दोन चिरंजीव, एक शिवसेनेमध्ये, एक भाजपमध्ये, आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज महायुतीमध्ये शिवसेना भाजपमध्ये जर आपण काढलं तर अभाव नव्वद टक्केपेक्षा जास्त जे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मतदार आहेत ते राणे समर्थक आहेत आणि सन्माननीय राणे साहेबांचे आहेत. आणि आम्हाला समोरासमोर जाऊन आपल्या कुटुंबातील व्यक्तीशी लढण्याची इच्छा नव्हती, म्हणून उदयजी असतील, निलेशजी असतील, सातत्याने आम्ही प्रयत्न करत होतो. पण काय कोणास ठाऊक, इथे आमच्या मित्रपक्षाने सांगितलं की मालवणमध्ये शिवसेनेची ताकद शून्य आहे. मी त्यावेळी सांगितलं होतं की शून्यातून आपण विश्व निर्माण करू शकतो, पण टेकडीवरचा एकदा दगड जर निसटला तर तो खाली पायथ्याला येऊन थांबणार, हे पण समोरच्या माणसांनी लक्षात ठेवला पाहिजे, ही त्यांना त्यांना मी या ठिकाणी सांगतो. आज आम्ही शेवटच्या क्षणी सात तारीखला फॉर्म भरायची सुरुवात होती, आम्ही युती होईल अशी अपेक्षा धरली होती, परंतु इथल्या स्थानिक लोकांना आम्ही भाजपच्या कुठल्याही वरिष्ठ नेत्याला दोष देणार नाही, पण इथल्या मालवणचे काही स्थानिक पुराडी आहेत पुराडी आहेत या लोकांनी सातत्याने सांगितलं की आम्ही स्वबळावर लढवणार, स्वबळावर लढवणार. त्यांच्या त्यामागचा उद्देश काय असेल मला माहित नाही. कदाचित रिचार्ज मोठ्या प्रमाणात दिल्यानंतर थोडे ठेवायला मिळतील स्वबळ असल्यास, त्यामुळे त्यांना वाटत असतो आमच्या वरिष्ठांची दिशाभूल केली आणि हे इलेक्शन होऊ घातलं. इलेक्शन होऊ घातलं म्हणून आम्ही लढतोय. राणे साहेबांनी साधा एक जरी फोन राणे साहेबांना या मंडळींनी सांगितलं असतं, साहेब तुम्ही काय ते मालवणचं बघा, आणि राणे साहेबांनी जर आम्हाला सांगितलं असतं, निलेशजींना सांगितलं असतं की एकही सीट देत नाही, यावेळी तुम्ही लढ इलेक्शन लढू नका, तरी आम्ही राणे साहेबांचा शब्द शंभर टक्के मोडला नसता, शंभर टक्के मोडला नसता. परंतु राणे साहेबांना या प्रक्रियेतून जरा थोडंसं बाहेर ठेवलेलं आहे, असं माझं स्वतःचं म्हणणं आहे.
तदनंतर मी काय निलेशजी असतील, आम्ही राणे साहेबांचा आशीर्वाद घेऊन या मैदानात तुमच्या सर्वांच्या सहकार्यातून तुमच्या ताकदीवरती आम्ही हे आठ दिवसच आपल्याला झाले, आपण या ठिकाणी उतरलो. मला अभिमान वाटेल की आपल्याकडे सुद्धा चार चार पाच पाच उमेदवार आहेत. आपल्याकडे उमेदवारी अर्ज भरला होता, कारण आम्ही उमेदवारी शेवटच्या दिवशी जाहीर केली. मी पेपरला सांगितलं मीडियाला की उद्या आम्ही अकरा पासून दुपारपर्यंत उमेदवारी अर्ज आमच्या कार्यालय भरा. मी माझ्या माहितीप्रमाणे गोव्याला होतो आणि राजू गडी यांचा मला मेसेज आला, साहेब आजच उमेदवारी आम्ही मागणी केली आहे आणि दोन वाजेपर्यंत शेहेचाळीस लोकांनी उमेदवारी अर्ज आपल्याकडे येऊन भरले. म्हणजे तीन तासामध्ये शेहेचाळीस लोक या ठिकाणी उमेदवारी मागितली. तदनंतर वाढले, पण एका एका उमेदवारामध्ये तीन तीन चार चार पाच पाच उमेदवार आले, तरी प्रत्येकाने निलेशजींवरती विश्वास ठेवून सांगितलं, साहेब आमचं काही म्हणणं नाही, तुम्ही आमच्या कोणालाही द्या, आम्ही बंडखोरी करणार नाही, आम्ही कुठे जाणार नाही, असं समजूतीची भूमिका आपल्या सर्व उमेदवारांनी घेतली. आणि आम्ही ज्याला तिकीट दिली, ज्याला दिली तो सक्षम आणि ज्याला नाही दिली असं नाही, पण सर्वांनी आपला मोठेपणा दाखवला निलेश साहेबांना आणि जी दाखवली ते आम्हाला उमेदवारांना राखा राखावं लागलं नाही, ते कुठे रात्रीचे जातील. आम्ही शांत होतो, सगळे उमेदवारांनी सहकार्य केलं आणि आज आपण या इलेक्शनच्या सामोरे आपण जात आहोत. निलेशजींचं जे एक वर्षाचं काम आहे, कारण एक वर्ष निलेशजी ज्या पद्धतीत काम करतायत, उदयजी सामंत या ठिकाणी काम करतायत, आपण बघला आपल्या बरोबर आपण म्हणता की महाराष्ट्राचे जे आमदार आहेत महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये, त्या टॉप टेन ते टेन मध्ये आमच्या निलेशजींचं नाव एका वर्षामध्ये आलेलं आहे, एका वर्षामध्ये आलेलं आहे. आणि त्यांची प्रत्येक वेळा अशी एक भूमिका असते की माझ्या मतदारसंघाला काय देणार तू सांगा, सत्य जरी असलो तरी हक्कासाठी भांडणारा राणे साहेबांचा सुपुत्र असल्याने राणे साहेबांची एक शिकवण आहे, आपण ज्या ठिकाणी असू त्या ठिकाणी शंभर टक्के काम केलं पाहिजे, नव्याण्णव टक्के नाही, शंभर टक्के. तसं निलेशजी लोकप्रतिनिधी म्हणून आपल्यासाठी शंभर टक्के या कुडाळ मालवण विधिमंडळामध्ये काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आम्ही जेव्हा शहरामध्ये फिरतोय, शहरामध्ये फिरत असताना प्रत्येकाच्या तोंडून वाक्य येत आहे की निलेशजी ज्याप्रमाणे काम करतायत, त्यामुळे निलेश साहेबांचे हात बळकट करण्यासाठी निलेशजी साहेबांचं जे व्हिजन आहे मालवण नगरपालिका ही कशी बनवायची, हे बनवण्याचं एक स्वप्न आहे, ते बनवण्यासाठी शंभर टक्के नगराध्यक्ष आणि वीसच्या वीस सीट निलेशजींवरती विश्वास ठेवून या शहरातले मतदार दिल्याशिवाय राहणार नाही असे ते स्वतः सांगतायत. समोरच्या माणसांकडे कुठलाही विषय नाही साहेब, कारण याच्यापूर्वी जे इलेक्शन झालं होतं त्यावेळी महायुती होती, महायुतीमध्ये या मंडळींनी इलेक्शन जिंकलं होतं. आम्ही त्यावेळी स्वाभिमानमध्ये काँग्रेसमध्ये होतो, जिंकलो होतो. इथला ग्रीन झोनचा प्रश्न असो, इथले बरेच काही प्रश्न होते, त्यांचा जाहीरनामा होता, सरकार त्यांचं होतं, जे आत उभे आहेत उमेदवार आहेत त्यांचंच होतं. एकही प्रश्न या शहरातला त्यांनी पूर्ण केला नाही, पूर्ण केला नाही. पण आज शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण काम करत असताना लाडकी बहीण योजना ते आजही चालू आहे, शिंदे साहेबांनी चालू केली. एक सर्वसामान्य कुटुंबातला, शेतकरी कुटुंबातला मुलगा जेव्हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो आणि सर्वसामान्यांच्या कुटुंबात, गरिबाच्या कुटुंबात काय चालतं याचं जाण असल्याने त्यांनी लाडकी बहीण योजना चालू केली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण काम करतोय. आज निलेशजी सुद्धा त्यांच्या नेतृत्वावरती काम करतायत. निलेशजींचे हात बळकट करण्यासाठी मालवणची जनता, मी आज अभिमानाने सांगेन की उदयजी आज तुम्ही या ठिकाणी आलात, कोणी कितीही रिचार्ज देऊ दे, वाढू दे, त्याच्याबद्दल आम्हाला देणं घेणं नाही, पण मालवणच्या नगरपालिकेवरती मालवणच्या नगरपालिकेवरती डौलाने निलेशजींवरती विश्वास ठेवून मालवणची जनता मतदान करून ममता वराडकर आणि वीस नगरसेवकांना मोठ्या मताधिक्याने निवडून दिल्याशिवाय या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. कारण शेवटी आमदार इथे स्थानिक आहेत, आमदार हे स्थानिक आहेत, आमदार हे महायुतीमध्येच आहेत. इथला विकास जर कोण करू शकेल तर ते निलेशजीच करू शकतात. कारण निलेशजीने या मालवणमध्ये स्वच्छता आता बघा, आज आपण फिरत असताना प्रत्येक वार्डात सांगतात, पूर्वी स्वच्छता करण्यासाठी दहा बारा माणसं असायची, पूर्ण गटाऱ्यामध्ये कचरा असायचा. आज ती गेली पाच सहा चार पाच महिने निलेशजीने लक्ष घातला, आढावा घेतला आणि आज शहरामध्ये कुठेही तुम्ही फिरा, एक पानाचा तुकडा, कागदाचा तुकडा सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार एवढी चांगल्या प्रकारे स्वच्छता या शहराची चालू झाली आहे. हे पण शहरवासीय पत्रकार बोलून दाखवतात. म्हणजे निलेशजी नुसतं थांबणार नाही. आणि निलेशजीने फक्त शेवटी मी तुम्हाला सांगतो की ते सगळे उच्च शिक्षित माणसं असतील, डॉक्टर असतील, वकील असतील, पत्रकार असतील, निलेशजीने सांगितलं की माझ्या नगरपालिकेवरती जर भगवा तुम्ही फडकून दिला देणार, मी तीन महिन्याने माझे नगरसेवक, माझा नगराध्यक्ष आणि मी कशा प्रकारे या नगरपालिकेमध्ये काम करतोय याच्यासाठी आढावा घेण्यासाठी, मार्गदर्शन घेण्यासाठी या शहरातील प्रतिष्ठित व्यक्तींना आपल्या एका ठिकाणी बोलून त्यांचं पण तीन महिन्याने मार्गदर्शन घेणार आहे. अजून काय त्याच्यात सुधारणा केली पाहिजे तर तुमचं सल्ला द्या. अशा प्रकारचं छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असलेलं राज्य या नगरपालिकेवरती आणायचं आहे. लोकांनी विचार करावा, आपले जे समोरचे जे उमेदवार आहेत, कोणतं घर बांधायला गेला त्याला परमिशन देताना पैसे, कोण बिल्डरला त्याच्याकडून पैसे, कोण कॉन्ट्रॅक्टर आला त्याच्याकडून पैसे. नगरपालिका म्हणजे दुकान आहे. पण आमच्या उमेदवारांनी पहिल्यांदाच, उदयजी सामंत, आमच्या उमेदवारांनी पहिल्यांदाच, कारण सगळे नवीन उमेदवार आहेत, इथलं ग्रामदैवत रामेश्वराकडे शपथ घेतली, नारळ ठेवून आशीर्वाद घेण्यासाठी गेलेले असताना आम्ही नगरपालिकामध्ये जात असताना आम्ही ते समाज मंदिर आहे, नगरपालिकामध्ये समाजाची सेवा करण्याचं एक मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये आम्ही निवडून गेले आल्यानंतर कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार, कुठल्याही प्रकारचा चुकीच्या मार्गाने पैसे काही आम्ही घेणार नाही. आम्ही समाजाचे साहेब नसून सेवक म्हणून पाच वर्ष काम करू. ही फक्त डेअरिंग माझ्या शिवसेनेच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवकांनी शपथ घेऊन घेण्याचे धाडस दाखवलं, पण दुसऱ्या लोकांनी नंतर नारळ ठेवले. मला वाटलं हे पण तसं काहीतरी बोलतील, पण एकही माणूस पत्रकारांना विचार बोलू शकला नाही. पण आमच्या उमेदवारांनी शिंदे साहेबांच्या निलेशजीच्या माध्यमावरती विश्वास ठेवून त्या ठिकाणी तशा प्रकारची शपथ पण घेतली. आज आपण काम करतोय. मी तुम्हाला आज सांगतो, उद्या अनेक अफवा होतील. आपल्याला निलेशजींना भविष्यात महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जर पाठवायचं असेल, निलेश साहेब म्हणतात नेहमी की मला कुठे जायचं नाही, मला आता बस झालं. मी या ठिकाणी सांगतो, आता निलेशजी आपण या आता पंचवीस ते तीस वर्ष पुढची आपली या कुडाळमधून सुटका होणार नाही. तुम्ही किती म्हणा, एकदा चगृहामध्ये माणूस आला या प्रक्रियेत तर तुम्ही त्या पद्धतीत काम करताय, तुमच्याकडे लोकांची अपेक्षा आहे. आज प्रत्येक जण सांगतो, अधिवेशनामध्ये कुडाळ मालवणचा आवाज तो राणे साहेब त्या ठिकाणी गाजवत होते, त्यानंतर आपल्याला निलेशजीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं, हे प्रत्येक माणूस या ठिकाणी सांगतो. शेवटी मी तुम्हाला सांगतो की नगर उद्यानमधून या मालवणला अडीच तीन कोटी रुपये येतात. निलेश साहेब निलेश साहेबांनी पहिल्यांदाच सांगितलं की पंढरपूरमध्ये नगरपंचायत आहे, तिथे तीर्थक्षेत्र आहे, तिथे पंचवीस तीस कोटी रुपये येतात, पंच्याहत्तर कोटी रुपये येतात नगर उद्यानमधून. मग माझ्या मालवणमध्ये छत्रपती महाराजांचा किल्ला आहे, तिथूनच पर्यटक जे येतात ते लाखो संख्येने येतात आणि त्याला नागरिक सुविधा माझ्या मालवण शहरातच द्यावी लागते. मग तिथे जर पंच्याहत्तर कोटी येत असतील तर माझ्या मालवणला तीस पस्तीस कोटी का नको, असं अभ्यासपूर्वक भांडणारा आमदार फक्त आम्हाला आज पाहायला मिळालं. आणि हे निलेशजी त्या ठिकाणी बोलतायत ते ऐकून आमची सुद्धा प्रगती, आमच्या सुद्धा ज्ञानात थोडं भर पडतं. आम्हाला पण माहित नाही की मागायचे ते कसे, शासनाकडे पैसे मागायचे असतील ते कशा प्रकारे मागायचे, अशा प्रकारचा अभ्यासपूर्वक त्या ठिकाणी काम करताना पाहता. त्यामुळे मालवणची सुंदर जनता निलेशजींच्या चेहरा डोळ्यासमोर ठेवून नगराध्यक्ष आणि नगरसेवकांना मत दिल्याशिवाय राहणार नाही असं माझं ठाम मत. कोणी येऊ दे, राहणार नाही. आज उदयजी सामंत या ठिकाणी आहे, निलेशजी राणे म्हणाले माझ्या कुडाळ मालवणमध्ये रोजगार बेरोजगारी आहे, ती कशी दूर जाईल म्हणून त्यांनी एम I D C कुडाळच्या त्या ठिकाणी एक मिटिंग घेतली. आपल्याला सांग सांगलं पाहिजे, मिटिंग घेतली आणि त्या सगळ्या उद्योजकांना बोलवून विचारलं, तुम्ही बा का उद्योग बंद ठेवले आहेत, का तुम्ही चालू करत नाही? तर सर्व उद्योजक म्हणाले की साहेब, इथे लाईट गेली जाते, इथे पाण्याची सोय नाही, लाईट गेल्यानंतर मशीनमध्ये माल गेलेला तिथे खराब होतो, मोठ्या प्रमाणात नुकसान होतं, आम्हाला चोवीस तास या ठिकाणी लाईट पाहिजे, लाईट पाहिजे. अशा प्रकारचं सांगितल्यानंतर साहेबांनी किती पैसे दिले एम I D C? तर ह्या प्रस्ताव त्यांनी केला, त्याचं एस्टिमेट बांधवायला सांगितलं. त्यानंतर याला किती खर्च येईल, म्हणजे तुमच्या सर्व कंपनी तुमचे रेग्युलर चालू होतील हे विचारल्यानंतर त्यांनी जवळजवळ सव्वाशे कोटीचं एस्टिमेट करून दिलं. हे सगळे केलं तर आम्ही रेग्युलर सगळे कंपनी चालू करू आणि या तुमच्या हजार दोन हजार माणसं या ठिकाणी नोकरीला लागतील. ही गोष्ट सन्माननीय उदय सामंत यांना निलेशजींनी सांगितली. उदय सामंतांनी एकशे दहा कोटी रुपये मंजूर करून पन्नास कोटी रुपये पाठवूनही दिले. अशा प्रकारचं काम आमचे उद्योग मंत्री सुद्धा करतायत. म्हणजे निलेशजींचा कोणीही शब्द या ठिकाणी डावलत नाही. फक्त मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की निलेशजींना आज चक्रव्यूहात अडकवण्याचा कोण जर प्रयत्न करत असतील तर त्या चक्रव्यूहातून अडकव अडकवायला आपण देता का नाही? आपण त्यांचे मावळे आहोत, त्यांना दाखवून दिलं पाहिजे. येत्या तीन तारीखला निलेशजी हे अर्जुनच आहेत, हे सगळ्यांना त्यांनी प्रत्येकाने ध्यानात ठेवा. कुठलाही चक्रू असला तरी भेटण्याची क्षमता निलेशजींमध्ये आहे. तर निलेशजी हे सन्मान्य राणे साहेबांचे चिरंजीव आहेत आणि राणे साहेबांनी शिकवण दिलेली आहे. राणे साहेबांनी आपल्या सर्वांना शिक्षण दिलं आहे की इलेक्शनचं शेवटचं मतदान होत नाही, शेवटचा टाइम संपत नाही तोपर्यंत कोणी झोपायचं नाही. युद्ध आहे, आपण आपलं चांगलं आहे, आपण चांगलं फिरतो. मी बघितलं शहरात तुम्ही प्रत्येक जण ऐंशी नंबर शंभर दीडशे प्रत्येक प्रभागात दररोज फिरताय. आज पण फिरत होता प्रत्येक प्रभागामध्ये. पण प्रचार हा असा आहे शेवटच्या टप्प्यापर्यंत वाढत गेला पाहिजे आणि लक्ष ठेवला पाहिजे. आमचे उमेदवार नवीन आहेत. मी सर्व उमेदवारांना विनंती करतो की लढाई सोपी नाही, ही गनिमी काव्याने लढाई आपण जिंकली पाहिजे. किती गनिम आले तरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या नगरीमध्ये आपण मावळे आहोत. आमची नगराध्यक्ष उमेदवार ममता वराडकर ही सुसंस्कृत आहे, संस्कार संपन्न आहे. आमच्या समोरची उमेदवार हो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ज्यावेळी त्या ठिकाणी पडला होता त्यावेळी हे उबाठामध्ये होते हो. तेव्हा सन्मान्य रवी चव्हाण साहेब असतील, राणे साहेब असतील, नितेशजी असतील, निलेशजी असतील, शिरवाळ भाषेमध्ये जी शिव्या देत होती ही आता जी जी उमेदवार आहे आमच्या प्रतिस्पर्धी भाजपची, ती जी शिव्या देत होती, तुम्ही ते व्हिडिओ जर बघितला आणि छत्रपती महाराजांचं काही लोक सांगतात शिवप्रेमी आहे, शिवप्रेमी कधी तोंडाला शिरवाळ भाषा नाही शिवप्रेमींच्या, शिवप्रेमी कधी शिव्या देत नाही.
अशा प्रकारच्या उमेदवाराला आपण निवडून द्याल किंवा उबाठाची दुसरी याची भाजपमधून गेलेली आहे, पण आमची ममता वराडकर यांना पूर्ण शहरवासियांची पसंती आहे, त्यामुळे त्यांना मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून दिवसा राहणार नाही. मी उदयजी सामंत हे शिंदे साहेबांकडे जाऊन सांगणार मालवणमध्ये काय चाललंय. मी तुमच्या सर्वांच्या वतीने मी त्यांना शब्द देतोय, साहेब आपण जी लढाई जिंकल्याशिवाय राहणार नाही आणि तीन तारखेला तुम्हाला कळेल की या मालवण नगरपालिकेवरती निलेशजींच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचा भगवा डौलाने फडकताना दिसेल आणि तो फडकल्यानंतर आमची खऱ्या अर्थाने जबाबदारी वाढणार आहे. शहरातल्या सर्व जनतेला मी विनंती करेन, आम्हालाही तुम्ही ओळखता, मी भाजप पक्षाच्या कुठल्याही वरच्या नेत्याला मी दोष देणार नाही, सगळी माणसं चांगली आहेत, पण स्थानिक आम्ही पदाधिकारी, आम्ही स्थानिक आहोत. दत्ता सामंत किंवा दत्ता सामंत बरोबर ती टीम असेल शिवसेनेमध्ये, ती स्थानिक आहे. आमच्या टीमकडे पण जनतेने पाहावं, हे कोणत्या खिशात हात घालतील काय, चुकीच्या माध्यमातून कोणाकडे पैसे मागायला येतील काय, कमिशन घेतील काय, काय स्वतःच्या खिशात हात घालून दुसऱ्याला मदत करतील काय, की आमच्या ऑपोजिटची माणसं आहेत ती काय करतायत सातत्याने, ह्याचा त्यांनी विचार करावा, त्या जनतेने विचार करावा. यांना चांगलं स्वच्छ कारभार पाहिजे, काय खिशात हात घालून आपलं रोजीरोटी भागवणारा कारभार पाहिजे. या जनतेने आजपासून त्यांनी विचार करावा. आणि निलेशजी नेहमी म्हणतात, मला इथून काय मिळवायचं नाही, मला एक रुपया इथून न्यायचं नाही, मला माझ्या बाबांना या मालवणने मुख्यमंत्री केलाय, मला या मालवण कुडाने आमदार केलाय. ज्या ठिकाणी राणे साहेबांची धनुष्यबाण निशाणी घेऊन राणे साहेब या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, त्याच ठिकाणी दुसऱ्या विलिंगला निलेशजी धनुष्यबाण घेऊन पहिलं इलेक्शन जिंकलं आणि उद्याचं हे धनुष्यबाण घेऊन, कारण राणे साहेबांनी धनुष्यबाण निशाणीवरती कधी पराभव बघितलाच नव्हता, कधीच बघितला नव्हता. त्यामुळे निलेशजी सुद्धा पहिल्या विलिंगमध्ये धनुष्यबाण दुसऱ्या विलिंगमध्ये घेऊन जिंकले. आता प्रत्येक धनुष्यबाण घेऊन ज्या ज्यावेळी उभे राहतील त्यावेळी कुठलाही शत्रू आपला पराभव करू शकणार नाही, असं मी आपल्या वतीने या ठिकाणी सांगतो. आणि आपण यापुढे प्रत्येकाने अगदी प्रामाणिक आणि नेटाने प्रत्येकाने आपण दिवस रात्र काम करूया आणि उदयजी सामंत या ठिकाणी शब्द देऊया की साहेब, आम्ही नगराध्यक्ष आणि वीस सदस्य आमचे नगरसेवक आम्ही मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी विजयी करून देऊ आणि आपल्याला मालवण नगरपालिकेची भेट शिंदे साहेबांना देऊ, राणे साहेबांना देऊ, एवढं सांगतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.